नमस्कार मित्रांनो, लहान मुलांच्या भविष्यासाठी जर गुंतवणूक करण्याचा विचार करत आहात तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नुकताच लॉन्च झालेल्या N P S वात्सल्य योजना या योजनेबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण N P S वात्सल्य योजना काय आहे, नंतर या योजनेसाठी पात्रता काय असेल, रक्कम किती जमा करावी लागते किंवा खातं कुठं उघडायचं याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर लगेच आता व्हिडिओला आपण सुरू करूया. तर मित्रांनो, केंद्र सरकारने एक मुलांसाठी पेन्शन स्कीम चालू केलेली आहे. त्या योजनेचं नाव आहे वात्सल्य पेंशन योजना. वात्सल्य पेन्शन योजनेमध्ये आपण थोडक्यात माहिती समजून घेऊया. N P S वात्सल्य योजना ही लहान मुलांसाठी केंद्र सरकारने सुरू केलेली पेन्शन योजना आहे. या योजनेमध्ये पालक त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी गुंतवणूक करू शकतात. अठरा वर्षाखालील मुलांसाठी ही पेन्शन योजना आहे. वात्सल्य पेन्शन योजनेमध्ये पालकांना कमीत कमी एका आर्थिक वर्षामध्ये हजार रुपये तर जास्तीत जास्त किती रुपये जमा करता येणार आहेत. या योजनेमधून जर पैसे काढायचे झाले तर यामध्ये तीन वर्षाचं लॉकिंग पिरियड असणार आहे. खातं जेव्हा तुम्ही चालू कराल त्या तेव्हापासून तीन वर्ष लॉकिंग पिरियड असणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला जमा रकमेच्या पंचवीस टक्के रक्कम काढता येणार आहे. ते काही व्हॅलिड कारणासाठी रक्कम काढता येणार आहे, जसं शिक्षण, गंभीर आजार आणि अपंगत्व या कारणांसाठी आपल्याला पंचवीस टक्के रक्कम काढता येणार आहे. आणि असं अठरा वर्ष होईपर्यंत आपण जास्तीत जास्त तीन वेळा रक्कम काढू शकणार आहोत. एन पी एस वात्सल्य खात्यामधून आपल्याला जर बाहेर पडायचं झालं तर मुलाला अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर खात्यामधून बाहेर पडता येणार आहे. याच्यामध्ये जर अडीच लाखापेक्षा जास्त रक्कम जमा झाली असेल तर त्याच्यामधून आपल्याला ऐंशी टक्के रक्कम जी आहे ती ॲन्युइटीसाठी ठेवली जाणार आहे आणि वीस टक्के रक्कम जी आहे ती आपल्याला लमसम अमाऊंट मिळणार आहे. म्हणजे सगळे जी वीस टक्के रक्कम उरलेली रक्कम आहे ती आपल्याला एकाच वेळी रक्कम मिळणार आहे आणि ऐंशी टक्के ॲन्युइटी ॲन्युइटीसाठी वापरली जाणार आहे. जर तुमची अडीच लाखापेक्षा कमी रक्कम जमा झाली असेल तर त्याच्यामध्ये जी पूर्ण रक्कम आहे ती आपल्याला लमसम अमाऊंट मिळणार आहे, म्हणजे सगळी रक्कम आपल्याला एकाच वेळी मिळणार आहे. इन केस जर मुलांसोबत बरं वाईट झालं तर जेवढी रक्कम जमा झाली असेल तेवढी रक्कम पालकांना दिली जाणार आहे. वात्सल्य योजनेमध्ये पालकांना गुंतवणुकीचा पर्याय सुद्धा निवडता येणार आहे, ज्याच्यामध्ये तीन पर्याय मिळणार आहेत. पहिलं म्हणजे डिफॉल्ट चॉईस, ज्याच्यामध्ये मॉडरेट लाईफ सायकल फंड असणार आहे, त्याच्यामध्ये पन्नास टक्के रक्कम ही इक्विटीमध्ये गुंतवली जाते. त्यानंतर ऑटो चॉईस ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये पालकांना लाईफ सायकल फंडमध्ये एक ॲग्रेसिव्ह फंड असणार आहे, त्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के जे आहे ते इक्विटीमध्ये गुंतवणूक केली जाणार आहे, पन्नास टक्के रक्कम इक्विटीमध्ये, मॉडरेटमध्ये पन्नास टक्के रक्कम इक्विटीमध्ये आणि कन्झर कन्झर्वेटिव्ह ऑप्शन असणार आहे, त्याच्यामध्ये पंचवीस टक्के रक्कम ही इक्विटी म्हणजे कंपनीच्या शेअर्समध्ये गुंतवली जाणार आहे. त्यानंतर तिसरा ऑप्शन आहे तो ऑटो चॉईसचा ऑप्शन ऑप्शन आहे, त्याच्यातून तुम्ही वेगवेगळ्या फंडमध्ये अलोकेशन करू शकता, म्हणजे वेगवेगळ्या फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. तर त्याच्यामध्ये असणार आहे इक्विटीमध्ये पंच्याहत्तर टक्के हा एक फंड तुम्ही निवडू शकता, कॉर्पोरेट डेप्टमध्ये तुम्ही शंभर टक्के गुंतवणूक करू शकता, गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये शंभर टक्के किंवा अल्टरनेट असेटमध्ये पाच टक्के असा हा फंड आहे. तर ह्याचा तर तुम्हाला एक पर्याय निवडावा लागणार आहे. आपल्याला चॉईससुद्धा इथं दिलेले आहे की कोणत्या फंडमध्ये गुंतवणूक केली पाहिजे ते ऑप्शनसुद्धा आपल्याला इथं दिलेले आहेत. वात्सल्य पेन्शन योजना खातं कुठं उघडता येईल त्याच्याबद्दल आपण डिस्कस करूया. तर वात्सल्य पेन्शन योजना खातं उघडायचं झालं तर आपल्याला बँकांमध्ये उघडता येईल, तसंच पोस्ट ऑफिसमध्ये आपण खातं उघडू शकतो, तसंच ऑनलाईनसुद्धा आपल्याला हे खातं उघडता येणार आहे. ई एन पी एस असं तुम्ही जर गुगलवरती सर्च केलं तर ते जी पहिली वेबसाईट आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही ई एन पी एसच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला खातं उघडता येणार आहे. तर आपल्याला ऑनलाईनसुद्धा खातं उघडता याच्यामध्ये येणार आहे. तर आपल्याला कागदपत्रसुद्धा लागणार आहे, जसं पालकांचे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, त्यानंतर मुलाचं जन्माचं प्रूफ लागणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही मुलाचं आधार कार्ड देऊ शकता किंवा इतर डॉक्युमेंट जसं बर्थ सर्टिफिकेट असेल किंवा शाळेचं काही डॉक्युमेंट असेल त्याच्यामध्ये जन्मतारीख नमूद केलेली असेल असं तुम्ही प्रमाणपत्र तिथं देऊ शकता. जर तुम्हाला एन पी एस वात्सल्य खातं उघडायचं असेल तर तुम्ही जवळच्या बँकेमध्ये जाऊ शकता, तिथे तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता याबद्दल, या योजनेबद्दल, आणि तिथं तुम्ही खातं ओपन करू शकता. तर I hope या व्हिडिओमध्ये जी आपण माहिती पाहिली ती तुम्हाला समजली असेल. काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली तुम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.